राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जनकल्याण समिती महाराष्ट्र प्रांत आणि केअरिंग फॉर किडनी सहाय्यता गट सादर करत आहे किडनीविषयी सर्व काही. नमस्कार. या भागात आपण किडनीचा आजार आणि पाण्याचं नियोजन या संबंधीची चर्चा पाहूया. किडनी पेशंट आणि समुपदेशक वर्षा वेलणकर यांच्याशी ही चर्चा केली आहे योग शिक्षक आणि जीवनशैली सल्लागार चंद्रशेखर वेलणकर यांनी.
किडनी रुग्णांना पिण्याच्या पाण्याचं प्रमाण फार कमी ठेवायला सांगतात, म्हणजे दिवसातनं अगदी पाऊण किंवा एक लिटर इतकंच पाणी प्या असं डॉक्टर म्हणतात. ही तारेवरची कसरत असते. तर तुम्हाला स्वतःला याचा अनुभव आहे, तर त्या अनुभवाच्या आधारे तुम्ही काय आमच्या रुग्णांना टिप्स द्याल जे डायलिसिसवर आहेत त्यांच्याकरता?
नक्की. खरं म्हणजे पाणी वाचवा मोहिमेचे बक्षीस जी सगळी आहेत ती सगळी किडनी रुग्णांना मिळायला हवी, कारण त्या बिचाऱ्यांना इतकं कमी पाणी वापरावं लागतं की ते खरंच पाणी वाचवतात दर दिवशी.
<laughs> खरं आहे.
पण ही खूप कठीण गोष्ट आहे जी अंमलात आणण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतात, पण ती इम्पॉसिबल नाहीये.
बरोबर.
पाणी कमी प्यायचं आहे कारण लघवी कमी होते. शरीरात जे द्रव पदार्थ जातात किडनी रुग्णाच्या, ती किडनी खराब झाल्यामुळे बाहेर येत नाही आणि त्याच्यामुळे शरीरातलं पाण्याचं प्रमाण हे वाढायला लागतं.
बरोबर.
आणि जसजसं ते वाढतं तसतसं फुफ्फुसांवर दाब येणे, अंगावर सूज येणे, धाप लागणे, कठ्ठा कंठावर सूज येणे, त्यांनी बोलता न येणे, ह्या सगळ्या गोष्टी ना रुग्णाला सामोरं जावं लागतं आणि त्यांनी त्यांचा शारीरिक त्रास खूप वाढतो आणि तो कमी करता यावा आणि डायलिसिसनी हे सगळं मॅनेज करता यावं म्हणून कमी पाणी पिण्याचा सल्ला हा या रुग्णांना दिला जातो.
हम्म. बरोबर. हम्म.
आता कमी पाणी प्यायचं तर काय करायचं, तर रोजचं पाऊण लिटरचं प्रमाण हे ठरवायला हवं असतं.
हम्म, हम्म.
तेवढं पाणी तुम्ही बाजूला काढून ठेवा आणि अगदी छोट्या छोट्या प्रमाणात जेव्हा तहान लागेल तेव्हा ते पाणी प्या.
हम्म.
आणि छोट्या छोट्या टिप्स आहेत किंवा ट्रिक्स आहेत की ज्या केल्या तर खूप फायदा होऊ शकतो आणि पाणी कमी वापरात येऊ शकतं.
हम्म.
तर त्यातली पहिली ट्रिक म्हणजे की खूप तहान लागली तर छान थंड पाण्याने तोंड धुणे, चूळ भरणे किंवा बर्फाचा खडा तोंडात फिरवणे, ज्येष्ठमधाची काडी, एखादी लिमलेटची गोळी किंवा जे फळं किडनी रुग्णांना चालतात म्हणजे अननस आहे, ॲपल आहे, त्याच्यानंतर पेरू आहे आणि पपई आहे, याचे तुकडे करून फ्रीजमध्ये ठेवायचे.
हम्म. हम्म. हम्म.
ते गार झालेले तुकडे जेव्हा तहान लागली असेल त्या छोट्या प्रमाणात खायचे, तर त्यांनी पण तहान भागते.
हम्म.
आणखी एक गोष्ट करायची ती म्हणजे जी औषधं घेताना पाण्याचं खूप आपण वापर करावा लागतो, तर तो कमी करण्यासाठी जेवणाच्या आधी किंवा नंतरची जी औषधं आहे तेव्हा पाणी पितानाच ती औषधं घ्यायची, म्हणजे मग ते पाणी तहानही जाते आणि औषधही वापरल्या जातात.
हम्म. हम्म. बरोबर. कमी प्यावं लागेल. हम्म.
तर ह्या ट्रिक्स आणि टिप्स वापरून तुम्ही तहान भागवू शकता. पण एक गोष्ट लक्षात आपल्याला इथे घ्यायचीच आहे की कितीही झालं तरी पाणी हे कमी वापरायचे आहे. कारण जे रुग्ण मिठा म्हणजे ज्यांना मीठ जास्त सेवन करण्याची सवय आहे त्यांना तहान खूप लागते. ज्यांना मधुमेह आहे म्हणजे डायबिटीस आहे त्यांना तहान खूप लागते. तर त्यांनी पण ह्या ट्रिक्स करून जर स्वतःच्या पाण्याच्या ह्याच्यावर सेवनावर नियंत्रण ठेवलं तर त्यांची तब्येत आणि डायलिसिस हा उपचार उत्तमरित्या पार पडू शकतो असं मी सांगेन. हा माझा स्वतःचा तीन ते चार वर्षाचा अनुभव आहे.
धन्यवाद, खूप छान माहिती तुम्ही दिली आणि मला खात्री आहे की आपले जे डायलिसिसवरचे किंवा इतरही किडनी रुग्ण मित्र आहेत त्यांना या माहितीचा, या टिप्सचा नक्कीच फायदा होईल. धन्यवाद.
नमस्कार.
अधिक माहितीसाठी जनकल्याण स्वास्थ्य सल्ला व मार्गदर्शन केंद्राला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: सेवा भवन, सर्वेक्षण क्रमांक एकशे छत्तीस, पटवर्धन बाग चौक, गुळवणी महाराज पथ, एरंडवणे, पुणे चार एक एक शून्य शून्य चार. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव तेवीस पन्नास शून्य दोन छत्तीस, चौऱ्याण्णव तेवीस पन्नास शून्य दोन छत्तीस, nine four two three five zero zero two three six.